बरेच जण बोलत होते तुमच्या आईंचं कसं काय झालेलं म्हणजे, तर आमच्या आईचं कसं झालं कोविडच्या टायमाला ना, कोविडमध्ये आई आमच्या ऑफ झाल्या होत्या.
म्हणजे कोविड एकदम एंड झालेला आणि सगळं एकदम ओके व्हायला लागलेलं.
हां,
गणपतीचेच असे दिवस होते, गणपती बसवायचे होते. नाही, गणपती झालेले होते, 5-6 दिवस होऊन गेलेले आणि हे सगळे दुकान होते, त्याच्यामुळे लवकर आम्हाला समजून नाही आलं. पण 5-6 दिवस
का आला
माझ्याशी तेल उडलं इथे. आता नीट लाल डागच पडलेला.
जरा सांभाळून ना बाबू यार, चेहरा. आईच्या फोटोकडे बघितलं ना, रडायला येतं ना, काय सांगू तुम्हाला, एकदम वाईट वाटतो आम्हाला. मला तर एवढं वाईट वाटतं का काय सांगू. त्या छोट्या सर्वात घरामध्ये मी कधी पण असं रस्त्यानं चालतो बिलतो, कुठे गेलो बाजारात बिजारात, कोण असे छोटे पोरं आईसोबत हात पकडून चालताना बघतो ना, तर एवढं मला वाईट वाटतं ना, एवढं असं रडायला येतं पूर्ण. तर त्यात शेव टाकलेली आहे एसकेने आता आणि मस्त मिक्स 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 केलं.
मी शेव ऑलरेडी रोस्ट केलेली आहे.
आता करूया मिक्स मिक्स मिक्स. बघा गाईस कसा बाबू खेळतोय, अक्का पसारा फेकून दिला. स्वराज इकडे बघ, ओय नो नो. तुम्ही सर्वांना जय श्री जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal.
खूप आणि खूप दिवसानंतर आम्ही आमच्या घरनं ब्लॉग स्टार्ट करतो, कारण का लेट दिवस झाले ब्लॉग करायला जमत नव्हतं, कारण बाबू ना रात्री लेट झोपतो आणि खूप रडत होता. सो आता फायनली त्याला सवय लागलेली आहे इकडची झोपाची.
म्हणजे ना तो काय करतो माहिती का, पहिले 11ला झोपून घ्यायचं, पण आता ना 2 वाजेपर्यंत असं त्याला समजायला लागलं ना, त्याला नुसतं खेळा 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 असंच वाटतं. त्या विचारायला असं वाटतं का झोपायलाच नको. आणि काल रात्री तर मला वाटत नाही का तो नीट झोपला असेल. काल रात्रभर पण तो झोपला नाही, नुसता उठत होता 15-15 20-20 मिनिटांनी वळवळ करत होता. आज तर झोप झालेलीच नाही, तर आज तरी पण आम्ही ना एकदम लवकर उठलोय, कारण आज ना आईचं आयो नवमी आहे, पितृपक्ष चालू तुम्हाला माहितीच आहे.
आणि आज काय आहे,
सो आयो नवमी मग त्यांचा आज नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून आम्ही लवकर उठलेलो. आणि आम्हाला रात्री झोप पण नाही आली तसं पण, का सकाळी लवकर उठायचं लवकर उठायचं, मग आम्ही लवकर आवरायला घेतलं. आता जर दिवाबत्ती वगैरे झाली आणि आईचं तिथे टेबलवरती मांडून ठेवलं आहे. आणि जेवणाची तयारी मी थोडीशी रात्रीच करून ठेवलेली, जी मिक्स भाजी आहे ना,
काय करणार जेवणाला?
छोले बटाटा भेंडीची भाजी आणि मिक्स भाजी असतात ना 5 प्रकारचे, ते एकत्र करणार आणि पुरी डाळ भात.
आणि या टायमाला आमची ताई बी कोण म्हणजे सरांच्या घरी चालू आहे ना, तर कोण येणार नाही, तर एसकेच पूर्ण करणार आहे आज. तर तुम्हाला दाखवतो. आणि आमचा बाबू झोपलेला आहे, लय दिवस झाले तुम्ही बाबूला नसेल बघितला, झोपला असा डोक्यात लावून पिल्लू झोपला.
हे बघ स्टाईल
इथे आईचा फोटो आहे.
असाच झोपलेला.
तर जसं आता पप्पा येणार आहे, हारबीर सर्व घेऊन येणार आहे आणि मग पूजापाठ पण होऊन जाईल. आणि आता चहा पिऊन घेऊया, पहिले उठल्यावर चहा पिऊन. इथे भात लावलेला आहे एसकेने, आणि ते भाजी आहे, कांदा मिरची सर्व कापून ठेवलं बिचाऱ्याने. बटाटी भाजी डाळ तर रेडी झालेली आहे, फक्त फोडणी द्यायची राहिली आहे.
कंटिन्यू ब्लॉगमध्ये, पूर्ण ब्लॉग बघा आणि याच्या पुढे डेली ब्लॉग येत जाईल आणि रेसिपी ब्लॉग पण येत जाईल आता कुकचे.
चौथं वर्ष
येस येस, चौथा वर्ष. कसे चार वर्ष झाले काय समजलं पण नाही आम्हाला.
किती फास्ट 4 वर्ष झाले.
बघता बघता 3 वर्ष तर आमच्या लग्नालाच झाले नाहीच ते.
हो. आता ना ह्याला 1 वाजेपर्यंत उठून ना खाली.
बरेच जण बोलत होते तुमच्या आईंचं कसं काय झालेलं म्हणजे, तर आमच्या आईचं कसं झालं, कोविडच्या टायमाला ना, कोविडमध्ये आई आमच्या ऑफ झाल्या होत्या.
म्हणजे कोविड एकदम एंड झालेला आणि सगळं एकदम ओके व्हायला लागलेलं.
हां,
गणपतीचेच असे दिवस होते, गणपती बसवायचे होते. नाही, गणपती झालेले होते, 5-6 दिवस होऊन गेलेले आणि हे सगळे दुकानात होते, त्याच्यामुळे लवकर आम्हाला समजून नाही आलं. पण 5-6 दिवसानंतरच लगेच ते आजारी पडले आणि जास्त कोविड नव्हताच, पण कोविडपेक्षा जास्त टेन्शनमध्ये त्यांना म्हणजे त्रास झाला खूप.
आणि घाबरून त्यांना अटॅक आला.
घाबरून घाबरून हा अटॅक आला तिकडे दवाखान्यामध्येच. जाऊन त्याचा तो दिवस आठवायला म्हणजे पाहिजेलच नाही, पण असं मला सारखं आठवणच येतच राहते. घरामध्ये कोणी नसेल तेव्हा आम्ही सारखं तेच तेच विचार करत असतो. ठीक आहे, आजचा दिवस चांगला आहे. आम्ही जेवढं त्यांच्यासाठी करू तेवढं त्यांना खुशी मिळेल. आणि बोलतात का म्हणजे पितृपक्षामध्ये कावळे, कबूतर असे जे काय प्राणी असतील त्यांना हे करत राहा, कारण ते आपल्याला त्या रूपामध्ये येऊन बघत असतात का नाही का, म्हणजे बोलतात नाही का, माझ्यासाठी काय करतात का, मग ते आपल्याला बघून खूप खुश होतात का, आपल्याला बघून म्हणजे माझी आठवण काढतात असं.
असं फक्त ह्याच दिवशी नाही, ते दररोज केलं पाहिजे.
येस.
चला पप्पा पप्पा,
पापा.
फायनली बाबू रेडी झालेला, आंघोळ करून मस्तपैकी. आता मसाज नाही केली त्याची.
बाबूने लय मोठं काम केलेलं आहे.
बाबूने लय मोठं काम केलं, तर पाण्यामध्येच बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या शी केलेली आणि साफ केली, आंघोळ घातली त्याला आता आणि परत झोपणार तो ना.
झोपलेला.
बाबू झोपणार ना तू? पिल्लू झोपणार ना? पप्पा पप्पा पप्पा.
हळूहळू, नको नको बोलू, थांब. आले.
सेम मम्मा आणि पप्पा सेम, मम्मा आणि बाबू सेम सेम.
उई, साडी चेंज करायची, साडी घालायची, कामं झाल्याशिवाय नाही घालू शकत.
हे बघा आमचं लग्न कधी झालेलं. इकडे 24 मेला तर आमचं लग्न झालंय. इथे तारीख चुकीची टाकली, इकडे पाहिजे 24 मे आणि इकडे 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 इकडे. आणि आम्ही 18 मध्ये नाही भेटलोय, हे खोटं, आम्ही 17 मध्ये भेटलोय.
मॅचिंग मॅचिंग.
बघा गाईस कसा बाबू खेळतोय, अक्का पसारा फेकून दिला. स्वराज इकडे बघ, ओय नो नो हाची असा पळतो ना आता बघ कसा किचन बाहेर अख्खा घराच्या बाहेरपर्यंत जायला लागला. आणि इकडे बिचारी एसके एकटी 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 भाजी करते, तिला थोडीशी मदत केली. तर मिक्स भाजी आहे, कांदा आहे, इकडे आहे छोले आहे, भेंड्याची भाजी रेडी पण झाली, भात पण रेडी झालेला आहे, डाळ पण रेडी. यस, आता निवेद दाखवायचा, फक्त चपात्या बाकी आहेत, त्या पण होऊन जाईल.
चपाती नाही, पुरी.
कुठनं शिकली का तू एवढं सर्व करायला? बघा व्हिडिओ काढून सर्व करून आम्ही सर्व स्वयंपाक विपाक घर सांभाळतो, लोक नावं ठेवतात.
छोल्याची भाजी वेगळी आणि वेगळी आहे. आणि मेन म्हणजे आमची मावशी गेली
आज कामवाली मावशी पण नाही आली, भांडी घासते आणि कपडे, सॉरी भांडी आणि लादी पुसते, तर ती पण नाही आज. तर भांडी पण घासून घेतलेली एसकेने रात्रीच, पूर्ण आवरलेलं. आणि ते माझं पूर्ण डाईटचं सामान आहे आणि मी आता एवढी भारी भारी डाईट बनवायला शिकलो आहे ना, तुम्हाला नक्कीच रेसिपी सांगेल. आईला खरंच एवढी टेस्टी लागते ना, एसके खुश होते ना. एसकेच्या आजची डाईट खाऊन मी खुश होतो आणि एसके माझ्या आजची डाईट खाऊन खुश होते.
काल रात्री मस्त बनवलेली.
मस्त बनवलं आहे काल रात्री चिकन. आज व्हेज आहे, आज नाही. आज मी चुकून अंडी घेऊन आलो.
कोण पुढे
मी अंडी आणले चुकून, पण उद्या खाईल, काय नाही, बॉक्समध्ये ते. ए हा बघा कुठे आला, बघा कुठे होता बघा. ए इकडे तिकडे कुठे कुठे
नवीन कपडे घातली ना मी बबडी.
अहो पकड पकड पकड, चल पकड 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 अबू. फायनली सर्व जेवण आवरून झालं आणि माझे अजून काहीच नाही आवरून झालं.
फक्त पुऱ्या बाकी आहेत.
तर एसके जेवण करतो तेव्हा मी त्याला सांभाळतोय. तर काय सांगू तुम्हाला, असं असतं म्हणून आम्ही ब्लॉग बी जास्त करत नाही, कारण का जमतच नाही. तर आता बघा ह्याला मी सांभाळतो सकाळपासून, ह्याला मी सांभाळला, कारण का ह्याला कुठे एकटं सोडू नाही शकत, कारण काही उचलून खाऊ शकतो हा. तर आणि लय लय मस्तीखोर झाले बघा, कसा उठला आता. बोला बाबू. ते बघा काय, बघा आता काय एका जागेवर थांबूच नाही शकत हा. काय बाबू तुझं मस्ती, हा कसली मस्ती असते तुला? पप्पा पप्पा पप्पा.
झाले भाज्या सगळ्या पुऱ्या बनवून.
सो एकदा ना ॲडला आलं तर खूप पहिले आलेलं बाबू व्हायच्या म्हणजे ना तेव्हापासून बघा ABCD सर्व आहेत, काय काय खूप कामाची वस्तू ही. पिल्लू अभ्यास करतो का एवढ्या लवकर? सो गाईज आता एसकेने केलेली आहे खीर. तर बघा काय टाकलं याच्यात, तेल आणि ड्रायफ्रूट,
हे काय आहे? फुगले.
तर त्यात शेव टाकलेली आहे एसकेने आता आणि मस्त मिक्स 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 केलं.
मी शेव ऑलरेडी रोस्ट केलेली आहे.
आता करूया मिक्स मिक्स मिक्स. <laughs> बोल.
तर आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आधी ना तुपामध्ये भाजून घेतलेले आणि शेव टाकून नंतर दूध टाकून साखर टाकायची. मग खीर पण रेडी झाली. इकडे ड्राय झालेली रेडी. इकडे जी मिक्स भाजी असते ना 5 भाज्यांची ती केलेली आहे आणि खाली भेंडीची भाजी, इकडे छोले बटाटा झालेला असेल बघितला नाही मी तर.
वा, छोलेची भाजी रेडी आहे. आणि भेंडीची,
आणि भात आणि इथे पुऱ्या बाकी आहे, पण तुम्ही तेल आणेल ना तेव्हाच
आणि भेंडी
चालेल.
खाली भेंडी आहे. एवढं सर्व रेडी केलेलं आहे एकटीने. नाईस यार बेबी, प्राऊड ऑफ you. अरे घरचे प्राऊड ऑफ you.
आणि तोंड बघ माझं इथे दिसते का लाल लाल झालंय.
बाबू बघा का आला
माझं तेल उरलं इथे आता आणि लाल डागच पडलेला आहे.
जरा सांभाळून ना बाबू यार, चेहरा आहे. जेवण तर कधी पण होईल, चेहरा जपाचा कधी पण, बाकी गेलं खड्ड्यात. हे बघा बाबूला कसं बनवलं आहे.
बिचारे. दुकानात जाता का त्याला घेऊन?
बाईकवर कसं नाही, चल तुझ्याकडे कार नाही दुकानामध्ये. चला आपण त्याचं कार घेऊ. हा बाबू, चल. हां, सो दुकानात जाऊन येईपर्यंत बघतो तर काय ताई गपचूप घरी आलेली आहे. ताई, दाजी सर्वजण. आता आम्हाला सरप्राईज दिलेला आहे आणि बाकी ताई आता थोडंसं बाकी काम ते एसकेला हेल्प करते आणि मग सर्व झाल्यावर आपण मग नैवेद्य दाखवूया. बाबू बघा कसं खेळतोय बाबू सोबत. ए बाबू, काय करतोय? काय करतोय? गोल गोल फिर बाबू, गोल गोल.
ताई घ्या हो, फिरते
गोल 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 गोल.
आता झाला का म्हणून खेळायला लागलाय?
पडेल.
त्याच्या अंगावर चढतो ना.
मनूला मारतोय तो. पप्पी घे हो, पप्पी घे, पप्पी घे.
केस बघा, केस बघा.
सुराज, सुराज, ओय पप्पी घे बाबूला, पप्पी घे, पप्पी घे बाबूला. पडेल पडेल, मागे पडेल बाबू. हो, तसं लगेच कावळे आले पण. आणि पहिले डाळ भात खाल्ला, डाळ भातच खाल्लं ते, पनीर, डाळ भात, पापड.
पनीर. पनीर आवडत, दोन दोन घेऊन गेले पण सोचीमध्ये.
तर फायनली आता नैवेद्य दाखवून झाला आणि आता जेवायला घेणार आहे. तर जेवणाची तयारी चालू आहे जोरामध्ये. खीर, पुरी, भाजी सर्व रेडी झालेलं आहे. ताई पण आले, आधी बोलले नाही येणार, नंतर सर्वजण आलेले आहे. परत एक ताई नाही आली फक्त. पप्पा बसले इकडे शांत एकदम. काय बोलू, काय समजतच नाही. आईच्या फोटोकडे बघितलं ना असं रडायला येतं. मी काय सांगू तुम्हाला, एकदम वाईट वाटतो आम्हाला. मला तर एवढं वाईट वाटतं की काय सांगू. त्या छोट्या सर्वात घरामध्ये मी कधी पण असं रस्त्यानं चालतो बिलतो, कुठे गेलो बाजारात बिजारात, कोण असे छोटे पोरं आईसोबत हात पकडून चालताना बघतो ना, तर एवढं मला वाईट वाटतं ना, एवढं असं रडायला येतो कुठे ना कुठे, इमोशनल क्षण. सर्वात जास्त आई आणि वडिलांशिवाय जगामध्ये काहीच नसतं, पण एसके पण माझ्या आईसारखीच आहे, तिने पण सांभाळून घेतलं सर्व घर. तर ठीक आहे, आमचा बाबू आईच्या रूपामध्येच आहे. तर एवढं काय, फक्त आई आमची आमच्याकडे वापस आलेली आहे. सर्वजण बोलतात बाबूची शकल ना सेम तुमच्या आईसारखीच दिसते. खरंच आहे, आम्ही पण फोटोकडे बघितलं, बाबूकडे पण बघितलं ना समोर. ज्या दिवशी बाबूने एंट्री घरात केली ना, पहिले तो आईच्या फोटोकडे बघतच बसला, किती वेळ बघितला आम्हालाच माहिती आहे. आणि नैवेद्य दाखवून झालं, काव्याने पण खाल्लं. तर आईला पण, आई पूर्ण व्हेज होती, तर डाळ भात आणि पनीर आवडायचा. तर तुम्ही बघू शकता त्यातला पनीर पूर्ण आणि पूर्ण पनीर संपलेलं आहे. डाळ भात खाल्ला आहे आणि पापड आहे. आणि नंतर आपण एक अजून एक नैवेद्य ना गाईला दाखवूया आपल्याकडनं. आई, मी आता जस्ट गाडीला एक दोन लाईटी लावून आलोय आणि ना काहीतरी गाडीवर टाकून आलोय. आता कसं बघेल तो तिकडे, कशी जाईल? चल ये, ये ना, ये ना फक्त तिथपर्यंत, नंतर लगेच गाडीत बस तिकडनं.
पाऊस पडतो तुम्ही. मला किती बसली.
ये ना, इथनं बघ आणि लगेच बघ. हे बघ काय दिलंय बाबू.
Baby ना car keep away. Thank you so much daddy.
बाई लावली, बाई, बाई लावली, बाई बाई बा.
काय टाकलं पप्पाने गाडीवर?
बेबी इन कार.
अरे स्वराज आमचा एकटा गाडीमध्ये फिरत असतो ना, मग रिक्स नको ना बाबा.
दोन्ही बेबी. किती बेबी आहे कार मध्ये?
दोन,
ये दोन बेबी आपल्या कार मध्ये.
एक बॉय आणि एक गर्ल.
वा, बोल, असं बोलायचं, पप्पाला काय आणलं का? Thank you so much पप्पा, गिफ्ट फॉर मी बोल.
आणि मी ना काय आलं, आज एसके थकली होती सकाळपासून, बिचारी दमलेली. तर मग अशी मला खबर सांगितलं, मी गडबडमध्ये फास्ट आणलंच नाही. तर जरासं मग एसकेला बोलले चल एक दोन राऊंड मारू बाहेर, असं फिरून जरासं, पाऊस पण पडतोय. तर आज जिमची सुट्टी घेतलेली आहे.
खूप जास्त पाय दुखतात.
खूप दिवसांतर जिमची सुट्टी घेतली, पाय पण दुखतात ते काम करून करून. तर आता पटकन पटकन जाऊया आपण पहिले काहीतरी खायला.
तिला उलटी केली वाटतं हिने.
वाऊ
थांबा जरा, एवढं पाणी कुठून आलं आता?
पाऊस आहे.
हो. डम डम.
हे बघा याला काय झालंय, गाडीमध्ये बसलाय, सीट नाही तर असावी झाली सीटची. तर काय करतो माहिती का, दाखव आपण करून काय करतो आपण. <laughs> लाता मारत बसलाय माझ्या लक्ष्मीला. चला गो.
पप्पाला बोल, तुमची लक्ष्मी तर मी नारायण आहे बोला.
आणि लक्ष्मी मम्मा मारा मारा, नवीन घेऊन द्या बाबा.
अजून मला समजत नाही, मोठा होऊन द्या, मी कोणाला हात नाही लावून देणार बोला.
तर सॉरी गाईज, कारण लय दिवस ब्लॉग नाही कंटिन्यू केले, I am sorry.
हा.
आणि जरासं ना बाबूमुळे पण प्रॉब्लेम होत होता, रात्री 2 वाजता झोपायचं, सकाळी ना उठायचं होत होतं. तर आता मी डेली ब्लॉग येत जाईल, 9 वाजता काही करेल, अलार्म लावेल, 9 वाजता येईल. कारण मी सकाळी 4ला गेलो ना 6 वाजता घरी येतो. आणि 6ला घरी आल्यावर ना आमचं काय होतं माहिती आहे का, 6ला घरी आलो ना आम्ही लोक, तर नंतर मी 6ला घरी आल्यावर झोपून जातो, त्याच्यामुळे उठणं होत नाही.
टायमिंग नाही होते. पहिले कसं आम्ही उठलो का म्हणजे किचन मध्ये गेलो, दोघं बोललं बोललं, नाश्ता केला. आता म्हणजे उठलो का पहिले ह्याचं सगळं करायला लागतं, ह्याचा नाश्ता ह्याचं. आणि हा ना सकाळी उठलं की लगेच झोपायला बघतो एक तासात अर्ध्या तासात.
पण हो, पण एक असं आहे ना, बाबू झाला ना लाईफ जरा चेंज होते.
थांबा जरा, गाडी आहे.
सो गाईज फायनली बाबू आता झोपला आणि आता मी ब्लॉग एडिट करेल आणि मग सकाळी ब्लॉग अपलोड करेल आणि आता झोपणार आहे. काय बोलते एसके, कसा वाटला आजचा दिवस? थकली ना खूप?
खूप डेंजर, खूप जास्त डेंजर.
हातपाय दुखतात आहे ना?
पायामध्ये ना इथे पूर्ण गोळे आले, चालताच येत नाही, उभंच नाही राहत येत. आज परवापासून झालेलं आहे.
हा ना,
आणि ना आज जास्तच बाबू ना नुसतं किचनमध्ये किचनमध्येच येत होता, त्याला उचलून परत ठेव, उचलून परत हॉलमध्ये ठेव. आणि आपण किचन आपण आता उघडं ना तर भांडी बिंड्यांमध्ये पण घुसतो तो.
ठीक आहे चालेल. आता आपण 2 लाकडीचे दरवाजे लावून घेऊया, म्हणजे लाकडी फळी एक किचनमध्ये आणि एक हॉलमध्ये. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुड नाईट.